नमस्कार मित्रांनो, SG Marathi Katha या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आई वडिलांच्या काळजातल्या ले लेकी. चला तर मग सुरुवात करूया आपण व्हिडिओला. काळजातल्या लेकी. सौरभ देशमुख एक हसरे व्यक्तिमत्व, मन मिळाऊ माणूस. बायको राधाही तशीच, जोडीत जोड. उणीव एकच, नोकरी नाही मिळाली तर टिकली नाही. पण एक वैशिष्ट्य, वैशिष्ट्य काय, वरदानच म्हणा ना. हाताला चव अशी की साक्षात अन्नपूर्णा प्रसन्न. चव, अंदाज याचं बेजोड गणित. नवे नवे पदार्थ करून खाऊ घालायचा छंदच जणू. आमटी फोडणीला घातली तर पातेलभर भात संपलाच पाहिजे. याचा हाच गुण जिवलग मित्रांना हेरला. अरे सोड त्या नोकरीचा नाद आणि जेवणाच्या ऑर्डर्स घे, पैज लाव, लाखात खेळशील. कुठं रे, आपलं छोटंसं गाव, कोण देणार मला ऑर्डर? अरे माणसं बदलली आता, सगळं रेडीमेड लागतं. चल सुरुवात माझ्यापासून. येत्या पौर्णिमेला सत्यनारायण घालतोय. जवळची वीस पंचवीस माणसं आहेत. स्वयंपाकाचं तू बघ. सौरभने राधाकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात आशा दिसली. सत्यनारायण साग्रसंगीत झाला. स्वयंपाकाची वाहवा झाली. एवढ्यात कोणी बडी आसामी वाट काढत येताना दिसली. सौरभला स्वतःची ओळख करून देत म्हणालो, नमस्कार, मी शरद पाटील. शहरात छोटासा उद्योग आहे माझा. तुमच्या हाताला काय चव आहे हो. एकदम आईची आठवण झाली. मनापासून बोलत होते हे जाणवत होतं. सौरभच्या चेहऱ्यावर स्मित झळकले. पुढच्या आठवड्यात लग्नाचा वाढदिवस आहे बघा. पन्नास एक माणसं बोलवतील, पण जेवणाची ऑर्डर तुम्हीच घेतली पाहिजे. अहो पण माझा हा पहिलाच अनुभव, शिवाय साहित्य, माणसं काहीच नाही माझ्याकडे. त्याची चिंता तुम्ही नका करू. तुम्ही फक्त काय किती घालायचं तेवढं बघा. आता नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. श्री गणेशा जोरदार झाला. इथेही ओळख निर्माण झाली. नव्या ऑर्डर्स मिळाल्या. साखळी सुरू झाली. आजूबाजूच्या गावातही कार्यप्रसंग असला की तुम्हीच पाहिजे हा आग्रह जोर धरू लागला. नव्याने गाव शहरे जोडणाऱ्या रस्त्याची मदतच केली होती. मग दोघांनीही ठरवलं, आता वाढवायचं, माणसं मदतीला घ्यायची, गावातल्या लोकांनाच सामील करून घ्यायचं. कष्टाळू कामसू माणसं हेरली. नवा टेम्पो घेतला. रहीम चाचाचा फिरोज ड्रायव्हर म्हणून नेमला. जोशी गुरुजींचा मुलगा आता आवडीनं पौरोहित शिकला.
शिल्पाचं पार्लर नववधूला सजवू लागलं. पिंकीने काढलेल्या मेहंदीत मुलींची स्वप्न रंगू लागली. शांता मावशीची रमा सुंदर रांगोळ्या घालायची, तिलाही सामील कर करून घेतलं. बंटीच्या सनई चौघड्यावर अख्खे वऱ्हाड डोलू लागले. गावदेवीच्या जत्रेतच बरकत पाहणारे अण्णा फुलवाले आता लग्नाचे डेकोरेशन करू लागले. किराणा हवा तर गोपाळभाईचाच. सगळी टीमच मरगळ झटकून कामी लागली. थोड्याफार कुरबुरी झाल्या तरी फायद्याचा विचार करून समेट घडवू लागले. छोटीशी इव्हेंट मॅनेजमेंटच कंपनी तयार झाली. सौरभ आणि राधा देशमुख आता सर्वांचे मामा मामी झाले. नाव काय द्यायचं पण आता या कंपनीला? राधाने हसत विचारलं. घरचं कार्य असं नाव देऊ या. आपण म्हणतो ना, ठरवताना व्यवहार, करताना घरचं कार्य. सर्वांनाच आवडलं नाव. गाडी आता फक्त रुळावरच आली नव्हती, तर वेगही पकडला होता. खंत एकच होती, आठ वर्षे झाली पण घरच्या डोहाळे जेवणाचा योग अजून आला नव्हता. जोडलेल्या पुण्याईने म्हणा की सर्वांच्या प्रार्थनेने म्हणा, राधा सौरभ देशमुखांना तेही भाग्य मिळाले. कन्यालक्ष्मी आली. नाव ठेवलं स्वाती. सर्वांची लाडकी, हुशार स्वाती पाहता पाहता मोठी झाली. दहावी बारावीला चांगले मार्क्स घेऊन उत्तीर्ण झाली. I I टीमध्ये पोचलीसुद्धा. सहज सहज मूठ उघडावी आणि तळहातावर फुलपाखरू बसावं तशी शिक्षण संप संपताच नोकरीही मिळाली. आई वडील लाडक्या लेकीच्या लग्नाचे स्वप्न बघू लागले होते. आई बाबा, माझ्या लग्नाचे इतक्यात बघू नका. जर्मनची ऑफर आली आहे मला. आपल्या घरचं कार्यासाठी तिथल्या ऑर्डर्स आणते की नाही बघा. आनंद मनात मावेना असं झालं सगळ्यांनाच. छोट्याशा गावातलं घरचं कार्य आता परदेशाकडे झेपावणार होतं. पण उंच जाताना झोक्याची कडी खडकन तुटावी आणि दणकून खाली आपटावे तसंच झालं. स्वाती आज मुंबईच्या ऑफिसमधली कामे उरकून जर्मनी जर्मनीकडे रवाना होणार होती. खरं तर तिला सोडायला जायची दोघांचीही भरून इच्छा होती, पण तारखा आधीपासून घेतलेल्या होत्या. दिलेला शब्द आणि वेळ पाळणं, उत्तम गुणवत्ता आणि सचोटी हाच तर घरचं कार्याचा पाया होता. त्याचप्रमाणे घरचं कार्याचा परिवार कामात गुंतलेला होता.
राधा कानात प्राण आणून स्वातीच्या फोनची वाट ब पाहत होती. विमानतळावर पोचली की ती फोन करणार होती. एवढ्यात फोन वाजला आणि अधीरतेने एका रिंगमध्येच तिने उचलला. अगं स्वाती, काय हे? कधीची वाट पाहते मी तुझ्या फोनची. पण समोर जे काही कळालं ते ऐकल्यावर असं वाटलं हजार भुंगे एकाच वेळी कानाला चावताहेत. जे काही ऐकलं ते मेंदूत शिरलंच नाही, मनाने स्वीकारलंच नाही. भोवड येऊन खाली पडतानाच समोरच्या हेमाभाभीने धावत येऊन धरले. काहीतरी भयंकर घडलं हे कळायला वेळ लागला नाही. फोन सुरूच होता. हेमाभाभीने फोन घेऊन नेमकं काय झालं, कसं झालं ते विचारलं. स्वातीचा अपघात होऊन जागीच सगळं संपलं होतं. अविश्वसनीय वाटावी अशी खरी घटना होती. सर्वांच्या सुखदुःखात धावणाऱ्या राधा सौरभसाठी गाव धावून आलं. स्वातीचे दिवस कार्य पार पडले. जग रहाटी सुरू झाली. पण पोटची पोरं गमावलेल्या आईबापासाठी जग गोठून गेलं होतं. जिची पाठवणी करायची तिला खांद्या द्यायची वेळ वैऱ्यावरही नाही हो. कोलमडून पडलं होतं विश्व. सावरणे शक्य नव्हते. चार दाणे टिपायला एकत्र आलेली माणसं वाट पाहून उडून गेली. त्यांनाही पोट होतं. सुकू लागलेल्या झाडावर पाखरंसुद्धा घरटी बांधत नाहीत. दुःख सर्वांना होतं, पण नाईलाज होता. या अभागी जीवासाठी काहीतरी करावे असं गावाला वाटत होतं, पण नेमकं काय कुणाला कळत नव्हतं. दिवसामागून दिवस सरले, महिने गेले. काळ कोणासाठी थांबत नाही. गाव तसं सामाजिक बांधिलकी जा जपणारं होतं. काही वर्षापूर्वी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. त्यांची मुलं आता मोठी झाली होती. मुली लग्नाच्या आल्या होत्या. संसाराचा गाडा विधवा आयांनी लेकरांकडे पाहून कसाबसा ओढला होता. पण लेकीचं लग्न म्हणजे सत्वपरीक्षाच. गावाने एकत्र येऊन अशा मुलींचा सामूहिक विवाह घडवून आणायचं ठरवलं. जवळपासच्या गावोगावी निरोप गेले. बरेचसे समदुःखी. पाहता पाहता काही लग्न ठरलीसुद्धा. जो तो आपल्या परीने मदत करू लागला. राजकारणी मंडळीच्या कानावर गेलं तसं त्यांनीही संधी साधून भरपूर मदत केली. जाहिरातही केली. कोणाची हरकत असण्याचं कारणच नव्हतं. कार्य कार्य पार पडत पडतंय याचं समाधान होतं. मुलींचा संसार सुरू करायला थोडे पैसे, धान्य, भांडीकुंडी द्यावी आणि लग्न सोहळा साधेपणाने पार पाडावा असं ठरलं. जेवणाचा मेनूही साधा सुटसुटीत म्हणजे मसाले भात, जिलब्या आणि मठ्ठा असा ठरला. मसाले भात बनवावा तर देशमुख मामींनीच आणि जिलेब्या फक्त मामींच्याच हातच्या. कोणीतरी नकळत बोललं, पण सगळे गंभीर आहे. अरे कशाला त्यांच्या जखमेवरची खपली काढता, काम सोडलं ना आता त्यांनी, रामू काका बोलले. पण मनोजच्या डोक्यात काही निराळच सुरू होतं. जखमेचा निचराही होऊ ला द्यावा लागतो कधीकधी. पण हे वाक्य तो मनातच बोलला आणि तिथून निघाला. मामा नाही म्हणू नका, धंद्याचे काम असतं तर तुम्हाला बोललोच नसतो बघा, पण पुण्याचं काम आहे. मनोजने काळजाला हात घातला होता. नाही म्हणता आलंच नाही. ठरल्याप्रमाणे देशमुख मामा मामी भाच्यासाठी मांडवात दाखल झाले. तेही काळजावरचा दगड ठेवूनच. नववधूच्या वेशात अनेक मुली उभी होत्या. आपलीच लेक अशी नटून थटून मांडवात उभी असती. दोघांचेही डोळे पाणावले. एवढ्यात त्यातली एक पुढे आली. आशीर्वाद द्या मामा म्हणत पाया पडली. अरे ही तर बाली, रमेशची लेक. रमेश सौरभचा वर्गमित्र. शाळेच्या ताट वाटेवरच त्याचं शेत. हरभरा तरारला की घेऊन जायचा शेतात. शेकोटी पेटवून त्यावरच हरभऱ्याचे फोक भाजायचा. गरम गरम हातावर चोळून खायला द्यायचा. सौर्या, हे वावर जिंदगी आहे आपली, असं राजाच्या थाटात तो म्हणायचा. दोस्तीची हिरवळ जपणारा रमेश एकदा भेटला तेव्हा तडा पडलेल्या जमिनीसारखा दिसत होता.
नापिकीने वैतागले होता. अरे भाजीपाला पिकव, घरचं कार्यचं, कोणता कोणताच स्वयंपाक तुझ्या भाजीशिवाय होणार नाही, शब्द देतो मी. जमीन कर्जात बुडाली, एवढंच म्हणाला भरल्या गळ्याने. ती शेवटची भेटच ठरली. समोर बाली उभी होती. तिच्या डोक्यावर हात ठेवून भरल्या डोळ्यानेच आशीर्वाद दिला. पालथ्या मुठीने डोळ्यातच पाणी पुसलं. चटकन मागे वळून तांदूळ धुवायला घेतले. कांदे बटाटे चिरलेत का? मसाला आण. राधा जिलब्या घेतल्यास का तळायला? तुपात तळून पाकात घोळून नव्या नवरीसारख्या जिलब्या अलगदपणे परातीत जाऊन बसत होत्या. रामू काकांनी घरच्या म्हशीचे दूध दिलं होतं. त्याचं दही लावून मठ्ठा घोटणं सुरू झालं होतं. मसाले भातासाठी चूल पेटली. घमघमाट दरवळू लागला. राधा सौरभ दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. आता ती आता ही चूल पेटती ठेवायची. पोटच्या लेकीसाठी नाही पेटवता आली तरी काळजातल्या लेकीसाठी. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन मराठी कथेसाठी.